तिच्या त्याच त्याच भाज्या आणि तीच तीच चपाती खाऊन बोर झालेत का? आज इतका खमंग आणि खरपूस असा बेत घेऊन आली आहे की तुम्हाला बघूनच तोंडाला पाणी सुटेल. टम्म फुगलेली रोटी आणि अतिशय झणझणीत चमचमीत अशी सोयाबीनची भाजी. त्यासोबत सोयाबीनची भाजी बनवण्याची जी पद्धत मी शेअर करणार आहे ती तुम्ही याआधी कधीही बघितली नसेल. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याआधी शुभज्योत रेसिपी चॅनलला आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाहीत. इथे मी एक वाटीभर सोयाबीन छानपैकी रात्रभर भिजवून घेतलेत. जर तुम्हाला वेळ नसेल तर सकाळी तासभर भिजवले तरीही चालेल, फक्त सकाळी भिजवताना कोमट पाण्यामध्ये भिजवा. आता सोयाबीन बाजूला ठेवलेत तोपर्यंत घेऊयात मसाला बनवायला. मसाला बनवण्यासाठी सगळ्यात आधी कांदा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी थोडं एक्स्ट्राचं तेल घातले. आता या तेलामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा आपल्याला छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा.
हा कांदा घालून घ्यायचा.
ज्या पद्धतीने आपण बिर्याणीसाठी बरिस्ता तयार करतो ना, अगदी त्याच पद्धतीने हा कांदा तयार करायचा. चिमूटभर मीठ घातले, ज्यामुळे कांदा लवकर शिजेल आणि लवकर तो भाजला जाईल. कांदा छान पातळ तळाय चिरायचा, म्हणजे तळताना तो सहजपणे तळला जातो आणि सगळ्या कांद्याला छान एकसारखा असा रंगही येतो. एक पाच ते सहा मिनिटांमध्ये कांदा छानपैकी इथे तळला गेलाय. तुम्ही बघू शकताय कलर किती छान आलाय. आता थोडंसं मिक्स करून घेते जेणेकरून सगळ्या कांद्याचा रंग एकसारखा असा होईल. चला, सुंदर असा हा खरपूस कांदा तळला गेलाय. आता हा काढून घेऊयात. ह्या सोयाबीनच्या भाजीला ह्या कांद्याचा मेन फ्लेवर आहे, त्यामुळे कांदा आवर्जून असा तळूनच घ्या. चला, आता कांदा तळला गेलाय, गॅस मी बंद केलाय. आता एक्स्ट्राचं तेल आहे ते काढून घेऊयात, कारण आपल्या भाजीला एवढं तेल लागणार नाहीये. तेल गरम आहे त्यामुळे सावकाश पद्धतीने ते काढून घ्यायचं. आता सोयाबीनमधलं सगळं पाणी मी इथे हाताने पिळून काढून टाकले. सोयाबीन छान पिळून काढायचे आणि त्यातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं. हवं असेल तर स्वच्छ दोन पाण्याने धुतलं तरीही चालेल. आता कात्रीच्या सहाय्याने अशा पद्धतीने सोयाबीन कट करून घेते. तुम्ही जर बाजारातून आणताना छोटे सोयाबीन आणले तर ते कट करायची सुद्धा गरज नाही, परंतु जर सोयाबीन मोठे असतील तर त्याचे छोटे छोटे काप करून घ्या, जेणेकरून भाजी आपल्याला बनवायला सोपी जाते आणि सोयाबीनची भाजी खाताना सुद्धा ती अगदी सहजपणे उचलता येते. खूप मोठे सोयाबीनचे पीसेस असतील ना तर ते खाताही व्यवस्थित येत नाहीत. आता इथे कोमट तेलामध्ये तेल पूर्णपणे मी काढून घेतलं होतं, जेवढं एक्स्ट्राचं आहे तेवढं, आणि चार ते पाच चमचे तेल ठेवले. गॅस बंद आहे. बंद गॅस असतानाच यामध्ये जिरे, लवंग, काळी मिरी, वेलची आणि दालचिनी हे खडे मसाले घालून घ्यायचे. त्याचबरोबर घालायचे आलं. तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे ही भाजी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. इथे आपण कोमट तेलामध्येच आलं, त्याचबरोबर आलं लसूण पेस्टही घालून घेतली आहे. त्यानंतर घालायचे एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि जो काही तळून ठेवलेला कांदा होता तो हाताने अशा पद्धतीने कुस्करून घालायचा आहे, थोडासा क्रश करून घालायचा आहे, त्यामुळे तो थोडासा बारीक होईल. आता यामध्ये घालून घ्यायचे हे सोयाबीन. ही सगळी प्रोसेस लक्षात ठेवा, गॅस बंद असताना आपण करत आहोत, गॅस आपण चालू केलेला नाही आहे. आता सोयाबीन घातल्यानंतर घालायची कोथिंबीर, घ्यायचे अर्धी वाटी दही.
घालून
आता दही घातल्यानंतर हे सगळ्या गोष्टी आपण छान मिक्स करून घेणार आहोत. त्या अगोदर घालून घ्यायचे चवीप्रमाणे मीठ. भाजीला जेवढ्या प्रमाणामध्ये मीठ लागतंय, जेवढी क्वांटिटी असेल त्या प्रमा अंदाजानुसार मीठ घालून घ्या.
आता हे सगळ्या गोष्टी छान एकत्र करून घ्यायच्या. गॅस चालू करायचा नाही. मी पुन्हा पुन्हा ही एकच गोष्ट तुम्हाला सांगते, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला गॅस बंद असताना करायच्यात, कारण आपल्याला सोयाबीन थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. जर तुम्ही गॅस चालू केला तर या स्टेजला भाजी तयार व्हायला सुरुवात होईल, आपल्या सोयाबीनला मॅरिनेशनला वेळ भेटणार नाही. परंतु दह्याबरोबर हे सगळे मसाले छान मिक्स करून दहा मिनटे हे हा हे मॅरिनेशन असंच ठेवून द्यायचं, म्हणजे सोयाबीनला खूप छान फ्लेवर येतो. या पद्धतीने जर तुम्ही कधी सोयाबीनची भाजी केली नसेल ना तर एकदा आवर्जून करा. तुम्ही दुसरी कोणतीही पद्धत विसरून जाल, एवढी सुपर टेस्टी अशी ही सोयाबीनची भाजी तयार होते. तोपर्यंत रोटीचं पीठ भिजवून घेऊयात. दोन कप मैदा घेतला आहे, चिमूटभर सोडा, चवीप्रमाणे मीठ आणि चार ते पाच चमचे दही घालून घ्यायचं. कोमट पाण्याने, कोमट पाणी अगदी थोडं थोडं घालत हा डो भिजवून घ्यायचा. अगदी मऊसर असा हा आपल्याला रोटीचा डो भिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथं रोटी, चपाती कशाही सोबत ही भाजी खाऊ शकता, परंतु या टम्म फुगलेल्या खमंग रोटीसोबत या भाजीची चव अप्रतिम अशी लागते. चला आता पीठ छानपैकी भिजवून झाले, वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा डो एक दहा मिनटं भिजायला बाजूला ठेवून देऊयात. पीठ भिजेपर्यंत आपल्या इकडे सोयाबीनसुद्धा छानपैकी मुरलं गेले दह्याबरोबर आणि मसाल्याबरोबर, छान एकजीव असं झालंय. आता घेऊयात भाजी करायला आणि छानपैकी ही भाजी आपण परतवून घेऊयात.
आता गॅस चालू करूयात.
आता वेगळं काही टाकायची गरज नाही, कारण खडे मसाले, सगळे मसाले, बाकीचे सगळ्या गोष्टी आपण अगोदरच यामध्ये ॲड केलेत. त्यामुळे लगेच गॅस चालू करून कढई यावरती ठेवायची. छान तेल सुटायला सुरुवात होते. दह्यामुळे याला खूप छान तेल सुटतं, त्यामुळे नेहमी कांदा चिरल्यानंतर, कांदा तळल्यानंतर आवर्जून तेल काढून घ्या, नाहीतर तेल खूप जास्त भाजीला होईल तुमच्या. दह्याला छान तेल सुटणार आहे. छानपैकी आपण इथे भाजी परतवून घेतली. आता झाकण ठेवायचं आणि सात ते आठ मिनटं छानपैकी ही भाजी वाफवून घ्यायची. वाफवत असताना अधूनमधून मिक्स करत राहा, जेणेकरून भाजी खाली करपणार नाही. चला तेल छानपैकी सुटले, पाणीसुद्धा दह्याला खूप सुंदर असं सुटले. तुम्ही बघू शकताय भाजीला किती सुंदर असा रंग आलाय. सोयाबीनचे छानपैकी एकजीव झालेत सगळ्या मसाल्यांमध्ये आणि चमचमीत अशी आपली सोया मसाला भाजी तयार झाली आहे. चला तर भाजी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करूयात आणि घेऊयात आपल्या रोट्या करायला. या भाजीबरोबर ही रोटी अतिशय टेस्टी अशी लागते. गरमागरम भाजी आणि गरमागरम रोटी हे कॉम्बिनेशन अफलातून असं आहे. तुम्हाला भाजीला थोडीशी ग्रेव्ही करायची असेल तर थोडंसं गरम पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता आणि ग्रेव्हीसुद्धा या भाजीची आरामात होणार आहे. चला आता रोटी करण्यासाठी पोळपाटाला थोडंसं तेल लावून छानपैकी आपल्या कणकेची, आपल्या पिठाची मालिश करून घ्यायची. जेवढी तुम्ही मालिश छान कराल या स्टेजला तेवढी तुमची रोटी अतिशय टेस्टी अशी होणार आहे आणि अगदी तव्यावर टाकता क्षणी ती फुलणार आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, छोटे छोटे पेढे काढून घ्यायचे. रोटी तुम्हाला किती मोठी किती लहान हवी त्या पिठीच्या मदतीने छान अशी रोटी लाटून घ्यायची. रोटी लाटत असताना खूप जाड किंवा खूप पातळही लाटायची नाही, मीडियम जाडीची लाटायची, म्हणजे ती छानपैकी फुलते. खूप पातळ लाटली तर रोट्या अगदी पातळ अशा होऊन जातील. तुम्हाला ज्याप्रमाणे रोट्या आवडतात त्याप्रमाणे तुम्ही रोटी लाटू शकता.
यामध्ये आपण दही आणि सोडा घातला आहे. दह्यामुळे खूप छान आंबूस अशी चव आपल्या रोटीला येणार आहे आणि सोड्यामुळे आपली रोटी टम्म फुगायला मदत होणार आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी आवर्जून घाला. याच पिठापासून तुम्ही लच्छा पराठासुद्धा बनवू शकता. लच्छा पराठा कसा बनवायचा हे मी या अगोदर टाकलेला आहे व्हिडिओ, त्याचा खाली लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, तो सुद्धा आवर्जून बघा, कारण या भाजीबरोबर लच्छा पराठासुद्धा खूप. मी इथे दोन रोट्या लाटून घेते. रोट्या लाटून ठेवल्या तरीही चालेल, एकाच वेळेस तुम्ही सगळ्या रोट्या भाजायला घेऊ शकता. फक्त लाटल्यानंतर आवर्जून सुती कापडामध्ये ठेवा. एका वेळेस तुम्ही भाजायला घेतलं तरी राहिलेल्या रोट्या सुकणार नाहीत किंवा कोरड्या पडणार नाहीत. चला आता मी इथे दोन ते तीन रोट्या लाटून घेते आणि लगेच भाजायला घेते. तवा छानपैकी गरम करून घेतला आहे. तव्यावरती तूप किंवा तेल घालून घ्यायचं, फक्त सुरुवातीलाच घालायचं, नंतर घालायची गरज नाही. आता पहिली रोटी घालून घ्यायची आणि दोन्ही बाजूने हलकीशी भाजून घ्यायची. एका बाजूने अगदी हलकी भाजायची, दुसऱ्या बाजूने मात्र छान त्याला कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजत असताना हाताने थोडं थोडं फिरवत राहा, म्हणजे सगळ्या बाजूने रोटी छान एकसारखी अशी भाजली जाते. चला आता एकसारखी अशी खालच्या बाजूने रोटी भाजली गेली आहे. बा चाळणीवर टाकायच्या अगोदरच रोटी तुम्ही बघू शकता फुगायला सुरुवात झाली आहे सोडा घातल्यामुळे आणि दही घातल्यामुळे, त्याचबरोबर पिठाची छान मालिश केल्यामुळे रोटी इतक्या रोटी भाजताना एकदा टम्म फुगली की ती फक्त मध्ये भाजली जाते, कडेला मात्र भाजली जात नाही. अशा वेळेस चमच्याच्या सहाय्याने रोटी अशा पद्धतीने उभी करायची आणि संपूर्ण कडासुद्धा व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या, कारण मैदा आहे, मैदा सगळ्या बाजूने छान भाजला गेला पाहिजे, शिजला गेला पाहिजे, जेणेकरून आपल्या पोटाला याचा त्रास होणार नाही. चला पहिली रोटी छान भाजून घेतली, दुसरीसुद्धा याच पद्धतीने खमंग अशी भाजून घेते. जाळी नसेल तर सरळ तुम्ही गॅसवर भाजत असाल तरीही चालेल किंवा अगदी तव्यावरती दोन्ही बाजूनी भाजले तरीसुद्धा चालेल. चला दोन्ही रोट्या मी इथे छान तयार करून घेतले, बाकीच्या सुद्धा रोट्या अशाच तयार करून घेते. भाजल्यानंतर वरून एक चमचा तूप किंवा बटर घालून घ्या आणि नंतर सर्व करा. चला सुंदर अशी खरपूस खमंग चमचमीत सोयाबीनची भाजी आणि त्याबरोबर टम्म फुगलेल्या रोट्या. इतकं सुंदर जेवण जर घरी भेटत असेल तर हॉटेलला जायची गरजच नाही, हो ना. रोटी मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. आतमध्ये अतिशय टम्म फुगल्यामुळे छानपैकी भाजली गेली आहे आणि अतिशय खरपूस आणि खमंग अशी ही रोटी आपली तयार होते. वाटला आजचा हा चमचमीत बेत आणि सोयाबीनची भाजी बनवण्याची हटके पद्धत हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशा चमचमीत झणझणीत रेसिपींसाठी शुभज्योत रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.